मित्रांनो नमस्कार. ही बघा, ही माझी आई, ही माझी आई आणि ही माझ्या आईची आई. तर मित्रांनो बघा की बऱ्याच दिवसातून म्हणजे बऱ्याच महिन्यातून हिला आम्ही बऱ्याच वेळा म्हणतो गावाकडे येत जा करत जा, तर येत नाही. काल अचानक कशी आली काय मला रोडवर गाठ बी पडली आणि रोडवरनं मी गाडीवर आणलं तिला. तर मित्रांनो काल आले आणि आज बघा कामाला देखील लागले. मित्रांनो ही जी माया ही आहे ही लेकीवरचं प्रेम बरं आहे, का तर बसत नाही. आज बघा हिचा हात बघा, थकल्यात ह्या हातानं, ह्या खरं तर एवढं कष्ट केलं, एवढं मेहनत केलंय, पण लेकीच्या दारात आलं ना तर बसायचं नाही असं तिचं म्हणणं आहे. तर आय मला सांग आता तू इथं आल्या म्हणल्यावर निवांत बसावं करावं. हा
नाही बाळा, आम्ही कष्ट कडपासून केलेला आहे, आम्हाला बसू वाटत नाही. काय ग होईना हातात असा वाटतंय, काय करा.
<laughs> अगं पण आता लेकीकडे आल्या म्हणल्यावर ती जुनं गाणं म्हणत होती की लेकीकडे गेली लाडू चिवडा खाली म्हातारी लट्ट झाले.
हं.
तो असं खाय तर खाऊन पण लट्ट होऊन जाय की, असं काम केल्यावर कसं वाजल?
<laughs> लेक लेकीच्या गावाला गेल्यावर मोठं होत असतंय.
हा
बसून बसून खाऊन घालत असतील एक काय तर काय तर करत असते.
मग तू बी बसून खाय की, मग काम कशाला करायला लागली?
हं. मग क- मग काम आता असलं का ह्याला काय काम म्हणते ती काय?
<laughs>